श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांती विशेष भोगीला काय करावे या विशेष टीप. पहिली टीप आहे, भोगीच्या दिवशी पुरुष, स्त्रिया, लहान मुलं सगळ्यांनी आपले केस धुतले पाहिजेत. म्हणजेच आपली वर्षभराची सर्व पीडा निघून जाते असे पूर्वीचे लोक म्हणायचे. ते खरं आहे की फक्त अंधश्रद्धा हे माहीत नाही, पण आजपर्यंत चालत आलेली परंपरा आपण देखील चालवली पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळेच घरातील सगळ्यांनीच डोक्यापासून पायापर्यंत पाण्यामध्ये थोडेसे पांढरे किंवा काळे तीळ टाकून स्नान करावे. जर आजारी व्यक्तीने भोगीच्या दिवशी अशा पद्धतीने स्नान केले तर त्यांच्या तब्येतीत सुधार होतो. भोगीच्या दिवशी मिश्र भाज्यांची भाजी आवर्जून बनवावी. तसेच बाजरीची भाकरी तीळ लावून बनवावी आणि घरातील सर्व सदस्यांनी खावी. देवी देवतांना नैवेद्य म्हणून दाखवावा. जो भोगी खात नाही तो नेहमी आजारी राहील आणि जो खाईल भोगी तो राहील आरोगी. या म्हणीचा अर्थ असा आहे की भोगीच्या दिवशी भाजी आणि बाजरीची भाकरी अवश्य खावी. जर तुम्हाला जीवनात पितृदोष असेल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस योग्य आहे. दक्षिण दिशेला तोंड करून तांब्याच्या भांड्यात पाणी आणि काळे तीळ मिसळून अर्पण करा. जल अर्पण करताना ओम पितृदेव भव भव असा हा मंत्राचा जाप करा. पितृदोष दूर करण्यासाठी ही प्रक्रिया महत्त्वाची आहे. भोगीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुंदर रांगोळी काढावी. या दिवशी इंद्रदेवाची पूजा करावी. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर या सर्व टीप आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या आयुष्यातील सर्व दुःखे दूर करोत आणि तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.